नमस्कार, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे ठाणे वेस्टला ताईंच्या मंगलमूर्ती कलेक्शन स्टॉलला व्हिजिट करायला. इथे तुम्हाला बोरोसिन काचेपासून बनवलेले आकर्षक दिवे इथे तुम्हाला भेटणार आहे. आपण बाहेर दिवे बघतो, पण त्याच्या काचा कशा लावल्यावर तडकतात, बरोबर की नाही? पण हे बोरोसिन काचेचे दिवे जे आहेत आणि यांच्याकडे जे काचा वापरलेले आहेत, जे मटेरियल वापरलेले आहे, अतिशय सुंदर आहे. तुम्ही वर्षानुवर्ष वापरू शकता आणि कलेक्शन एक नंबर असणार आहे. मैत्रिणी, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा. आपल्या चॅनल कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला, आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. पुढच्या स्टॉलवर ताईंकडे. नमस्कार ताई.
नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. माझं ब्रँडचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिलेट काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहेत. आता आपल्याला हे दिवाळी चालू आहे, ते गिफ्टिंगसाठी जर लागत असेल तर आपल्याकडे 100 रुपयापासून असे दिवे वगैरे आहेत, जे तुम्हाला गिफ्टिंगसाठी रिटर्न गिफ्टला देण्याऐवजी तुमच्या बजेटमध्ये तुम्हाला वस्तू मिळतील.
मस्त, 100 रुपयापासून ना?
100 रुपयापासून आहेत. असे दिवे 6 तास चालतात. हे 200 रुपयाला आहेत. वेगवेगळ्या साईजचे आहेत. आता आपल्याकडे हा दिवा बघायला गेले तर हा रिफ्लेक्शन दिवा आहे. रात्रीच्या वेळी जेव्हा आपण अंधार आणि प्लेन रांगोळी जर काढली, त्याच्यामध्ये सेंटरला ठेवलं की याचे शॅडो पडतात. त्याच्यामध्ये पण तुम्हाला 8 तासाचा आहे आणि 18 तासाचा पण आहे. अगरबत्ती स्टँड आहे, तुम्हाला जसे पाहिजे तसे आहे. त्याच्यामध्ये 6 काड्या राहतात. 2चं हळदी कुंकू आहे, सिंगल सिंगल आहे, 3चा आहे, झाकणावाले पण आहेत आणि मोठे साईजचे पण आहेत. असे तांब्या भांड पण आहे. जर आपल्याला ऑफिसमध्ये बसून पाहिजे असेल टेबलवर, तसं मस्त असं पण आहे. अत्तराच्या कुप्या आहेत. जर गिफ्टिंगसाठी पाहिजे असेल तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या अत्तराच्या कुप्या आणि लॉक सिस्टम पण आहे, जेणेकरून आपलं अत्तर उडत नाही. अशा आहेत. 250 रुपयापासून सुरुवात. आता अगरबत्ती धूपस्टिक लावतोच, त्याच्याऐवजी एकामध्येच 2 पाहिजे असेल तर आपल्याकडे असा डिफ्युजर आहे, सुगंधी दिवा. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती वाटीमध्ये पाणी घालायचं आणि इसेन्शियल ऑइल टाकायचं. जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो ना, तो सुद्धा नुसता ठेवला, जसं मेल्ट होणार तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरणार. त्याच्यामध्ये पण स्मॉल साईज आहे आणि बिग साईज पण आहे. अशी धुपारती आहे, पंचारती आहे. मंदिराच्या दोन्ही साईडला आपल्याला हँग करायचं असेल तर अशा हँगिंगचे पण आपल्याकडे लामण दिवे वगैरे आहेत. आता हे बघायला गेले तर आपल्याकडे बघा रिफ्लेक्शन ग्लास आहे. 600 पासून स्टार्टिंग रेंज आहे. नुसती ग्लास पूर्ण सेट पाहिजे असेल, 6 तासाचा दिवा येतो, डिश येते आणि वरची काच, ते 1000 रुपयापासून सुरुवात आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देणार, जे प्रिंट हवंय तुम्हाला, तुमच्या देवांचं हवं असेल ते प्रिंट आपण करून वगैरे देतो. हे बघा, काही राधाकृष्ण आहे, बुद्धांचा आहे, साईबाबांचा आहे, स्वामींचा आहे, गणपती आहे, कृष्ण आहेत नुसते. आता इकडे बघू, लगन सारे म्हटल्यावर सगळ्यांना रुखवतीसाठी लागतं पूजेचं साहित्य. तसं आपल्याकडे बघा स्मॉल साईज पण आहे आणि मोठी साईज पण आहे. आता तुम्हाला दाखवते बघा याच्यामध्ये काय काय वस्तू येतात. तामण आहे, हळदी कुंकवाचं आहे, अत्तराची कुप्पी आहे, नैवेद्य वाटी आहे, निरंजन आहे, अगरबत्ती स्टँड आहे. आता तुम्ही चांदीची पितळेची घंटी बघितली, आपल्याकडे काचेची आहे. पळी पंचपात्र आहे, आंब्या लोट आहे. त्याच्यामध्ये स्मॉल साईज पण आहे आणि बिग साईज पण आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये हंडी दिवा डिश लागतोच, म्हणजे दिवा लागतोच. तर आपला मेन प्रॉब्लेम काय असतो सगळ्यांच्या घरात की दिवा विझतो, फॅन चालू शकत नाही आणि काजळी धरते. तसं आपल्याकडे बघा असा वेगळा आहे, एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो आणि काजळी वगैरे धरत नाही, देवघर काळं होत नाही आणि फॅन खाली दिवा आपला विझत नाही. त्याच्यामध्ये 6 तासापासून ते 36 तासापर्यंत दिवे आहेत, कंटिन्यू तेलावर चालणारे. एकदा तेल भरल्यानंतर तेवढे तास चालतं. असे आपल्याकडे दिवे आहेत. तुमच्या दिव्यांवरती आपण काचा सुद्धा बनवून देतो, कस्टमाइज करून देतो. समईवर सुद्धा आपण अशा दोन भागामध्ये समई कव्हर्स बनवून देतो. जशी तुमची समई असेल, चांदीची पितळेची कुठलीही असेल, त्याच्यावर आपण समई कव्हर्स बनवून देतो. तुम्हाला अगदी मोठं काच हवी नसेल तर आपण हे बघा आता मध्ये सेंटर मधली जरी तुमची समय असेल तर आपण वरची सुद्धा काच बनवून देतो, म्हणजे समय विथ दिवा सुद्धा तयार होतो. आपल्याकडे समया आहेत 500 पासून स्टार्टिंग रेंज आहे ते 2000 पर्यंत आपल्याकडे समय आहे. असे हँगिंगचे बघा मयूर दिवे आहेत, स्टँड लामण दिवा आहे. गिफ्टिंग साठी जर पाहिजे असेल, पूर्वी आपल्याकडे चांदीचे पितळेचे यायचे, आपण आता काचेमध्ये कन्वर्ट केलेले आहे. हे बघा असा 2चा आहे, असा 5चा पण आहे, तुम्हाला 5चा पण दाखवते. आता रांगोळी वगैरे काढली, मोठं डेकोरेशन म्हणून करायचं असेल सेंटरला ठेवायचं, मस्त तुम्ही लावू शकता पाची पण. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे बघा 2ची दीपमाळ पण आहे 2 स्टेप मध्ये. आपल्याकडे 3 स्टेप, तुमची कस्टमाइज जशी असेल ना आपण तसं बनवूनही देतो. आणि ऑल इंडिया मी कुरिअर वगैरे करते, ऑल इंडिया. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9967066829. Mangalmurti collection. Thank you.